नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य तूर उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव. पण पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता पंधरा तारखेनंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार तुरीचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे तुरीची बाजारभाव पातळी, आवकेची स्थिती आणि तुरीचं भविष्य जर तुरीच्या उत्पादनाचा विचार केला तर उत्पादन अत्यंत कमी आहे, आयात करून सुद्धा गरज भागणार नाही, परंतु सरकारने या ठिकाणी निर्बंध लादल्यामुळे तुरीचा बाजारभाव थोडा एका लिमिटमध्ये दिसत आहे. पण जशी आचारसंहिता जाहीर होणार त्यानंतर मित्रांनो तुरीच्या बाजारभावात तेजी येणार आणि तुरीचा बाजारभाव एप्रिल महिन्यामध्ये मित्रांनो आपल्याला प्रचंड वाढ दाखवणार आहे. या वाढीची सुरुवात पंधरा मार्च पासून होणार आहे आणि म्हणून पंधरा मार्च नंतर जर तुरीच्या बाजारभावात प्रचंड तेजी येऊन बाजारभाव हा जर अकरा हजार प्रति क्विंटल पर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. कारण तुरीला सबस्टिट्यूट नाहीये मित्रांनो. मग अशा परिस्थितीमध्ये तुरीच्या वा भावामध्ये जी वाढ आहे मित्रांनो, ही वाढ आपल्याला प्रचंड दिसणार आहे. म्हणून घाई गडबडीत सध्या तुरीची विक्री करू नका. जर तुम्ही इथून दोन ते तीन महिने थांबलात तर तुम्हाला इथूनही दोन ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग या ठिकाणी आपल्याला सावधगिरीनं विक्री करायची आणि टप्प्याटप्प्यात विक्री करायची, एवढाच आपल्याला या ठिकाणी सल्ला. आणि मित्रांनो, भविष्यात मग देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार तुरीचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.